हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आलो होतो कामाला सकाळ सकाळ. तर काल लाईट गेली होती, तर ह्याचा पंच राहिला होता भिताडाचा, तर अर्ध भिताड बी राहिलं होतं प्लास्टर करायचा. तर म्हणलं आता पंच मारून घ्यावा. तर ही कर्कट काम मी पंच पिंच मारून घेतला. पंच मारल्याच्या नंतर दुसऱ्याचे कामं चालू झाले. ते एक भिंत देते दोघात, तर आमच्यात बी दोघात एक भिंत दिली होती. तर आमचं आता चालू व्हायला लागले काम. दुपार टाकतो एवढी भिंत झाली. दुपार झाल्याच्या नंतर जेवाय बसला होता. जेवाय बसून इथं इटा टाकायला लागले होते मामा, त्यांना गुत्त होतं. तर आम्ही इथं जेवण करून बसला होता. पुन्हा दुपारच्या नंतर ही भिंत कंप्लीट झाली. कंप्लीट झाल्याच्या नंतर पंच पिंच मारून आम्ही हातपाय धुवून खाली आला. खाली आल्याच्या नंतर गुत्तेदार आम्हाला पेमेंट द्यायला लागले होते. पेमेंट दिल्याच्या नंतर विचारायला लागले होते, कोणाकडं उचल आहे शंभर, कोणाकडं दोनशे, किती आहे उचल, काटायची का नग? कोणी म्हणायला लागले काटा, कोणी म्हणायला नग. तर मग म्हणलं आता आम्हाला बी पेमेंट देतील, मग तर आम्हाला पेमेंट देतात का नाही की बा आता बघू म्हणलं. तर पेमेंट आम्हाला काही दिलं नाही. तर आम्ही निघालो लगेच, पे घेतले पेमेंट त्यानं. तर आम्ही निघाला होता आता घरी. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ.